नमस्कार मित्रांनो, वैभवशाली कोकण या यूट्यूब चॅनलवरती आपलं हार्दिक स्वागत. मित्रांनो, आता होळीच्या मांडावर चाललो आहे आम्ही आणि होळीच्या मांडावर आज पालखी येणार आहे जांभवड्यातून. लक्ष्मी मातेची पालखी आहे ती. ती आपल्या भावाला भेटायला येते. भाव म्हणजे आमचा कोळंबेश्वर देव आणि ती लक्ष्मी माता देवी ही जांभवड्यातली, ते आता येणार आहे. त्यासाठी आम्ही सर्व चाललो आहे आता मांडावरती. आणि हा मित्रांनो जो व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग होणार आहे. तुम्हाला ही पालखी कशी नाचवतात, भाव आणि बहिणीची भेट कशी होते हे तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला. बाकी मी तुम्हाला सर्व काय सांगत नाहीत, कारण व्हिडिओमध्ये तुम्हाला खास बघायला मिळेल ते. हा व्हिडिओ आवडल्यास तर लाईक करा, शेअर करा आणि कोण नवीन चॅनलवर असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
बाजूला घे.
गर्दी करू नका, जेणेकरून बाजूच्या महिलांना पालख्यांचं दर्शन घेता येईल. सर्वांनी बाजूला लांब उभे राहा. पालखीच्या जो द्वार थोडी गर्दी करू नका. नातवाने थोडं लांब राहा किंवा नातवाची पालखी असेल तर पुढे जाऊन घ्या, जेणेकरून सर्व महिलांना पालखीचं दर्शन घेता येईल आणि सोहळा त्यांना पाहता येईल. सहकार्य करा. सर्वांनी पालखीपासून थोडी लांब उभे राहा.
ही बघा, परत ही पालखी आली आहे मित्रांनो. पुढे जात नाही आहे. जोपर्यंत त्या लोकांची भेटाभेटी व्यवस्थित होत नाही तोपर्यंत ही पालखी पुढे जाणार नाही. परत आलेली पालखी पाहिला तुम्ही. बघा, परत भेटून चालले आहे. नाही, तुम्हाला दाखवतो मित्रांनो कशी परत येते पालखी ती. ही परत निघालेली आहे पालखी, परंतु पटकन जायला लगेच बघत नाही ती. जोपर्यंत भावाची भेट होत नाही तोपर्यंत व्यवस्थित. हे घेऊन जायला बघतायत केळे. हे बघा, हे बघा.
हे बघा, आता परत बघायचं, आता परत निघाले. परत पुढे गेल्याच्या नंतर परत पाठी येते. बघा, एवढे लांब गेले तरी सुद्धा ती परत येऊ शकते. हे सगळे मंडळाचे कार्यकर्ते आहेत इथे. अनिल आहे, मग मन्या आहे, सर्व हे मुंबईला गणेश.
भोजनाची व्यवस्था केलेली आहे. तेव्हा प्रथम पाहुणे मंडळी जी आहेत त्यांना पहिलं प्राधान्य द्यायचं आहे. त्यानंतर सर्वांना भोजन मिळणार आहे याची नोंद घ्या. सुरुवात केलेली आहे की संपूर्ण गावासाठी त्यांनी जेवणाची व्यवस्था केलेली आहे. त्या मंडळाचे आमच्या कोळंब गावातर्फे आम्ही सहर्ष स्वागत करतोय.
हा, महिलांसाठी अलग इथे लाईन सुरू केली आहे. तर महिलांनी एका साईडला व पुरुषांनी एका साईडला अशा दोन पद्धतीने आपल्याला इथे भोजनाची व्यवस्था केलेली आहे. प्रथम पाहुणे मंडळी भोजन करून घेतील आणि पाहुणे मंडळींनी समोर दिसणाऱ्या या बोर्डांच्या घरामध्ये जे खळं आहे, अंगण आहे, त्या अंगणामध्ये सावलीमध्ये जेवण करावे आणि अंगणामध्ये जर महिला कोणी असतील तर त्यांना जरा बसण्यासाठी जागा देण्याची कृपा करावी. हॅलो, महिलांसाठी देखील इथे सुरुवात केलेली आहे. तेव्हा एका साईडने महिला, दुसऱ्या साईडने पुरुष अशा पद्धतीने भोजनाला सुरुवात झालेली आहे. कोळंब तांबळवाडी या मंडळाने आज या होळीच्या मांडावरती सर्व ग्रामस्थांना, दोन्ही पंचक्रोशीतील सर्व ग्रामस्थांना भोजनाची व्यवस्था केलेली आहे. याची सर्व लहान थोर मंडळींनी नोंद घ्यायची आहे व भोजनाचा आस्वाद घेतल्याशिवाय इथून कोणीही जाऊ नये. आपल्याला नम्रतेची आणि कळकळीची विनंती आहे. मंडळाने दरवर्षी सहकार्य करा आणि आपल्या या होळीच्या मांडावरती कार्यक्रमाची शोभा वाढवा, हीच विनंती. महिला मंडळी, जेवण झाल्यानंतर पत्रावळ इकडे तिकडे कुठेही फेकू नका. ते पत्रावळ फेकण्यासाठी बाजूला इथे डाल घ्या, डाल दिलेला आहे लाकडाचा, त्या डालामध्ये आणून टाकावी, विनंती आहे आपणाला. हॅलो हॅलो, आलेली आहे. तेव्हा गावातील सर्वांनी त्या पालखीचं स्वागत करण्यासाठी होळीच्या मांडावर येण्याची कृपा करावी. दादा, त्याला पाटील पाहिजे आपल्या. ए, बाय थांब. ओम जय शंभो नवतरुण मित्र मंडळ कोळंब तांबळवाडी या मंडळाने आज येथे भोजनाचा थाट मांडलेला आहे आणि हे भोजन करण्यासाठी गावातील सर्व लहान थोर मंडळींनी या भोजनाचा आस्वाद.
ताक वाटप आहे इथे.